साईराम सकाळ मित्रांनो, चहा पाण्याची सोय झालेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा क्रीम पाव अजय शर्माने पाठवलेला आहे, 100 क्रीम पाव. जितेंद्र आंबोले, मला असं वाटतं का तिसरा पाव असणार. ओम साईराम. आता यारोड मित्रमंडळ निघालेले आहे पालखी घेऊन शिर्डीला आलेली आहे आता चालत जायला. सुकूर आणि त्याचा मुलगा सुकूर बारिया आणि दिवेश बारिया क्रीम पाव खात आहे. आता काही जण आता उठत आहे. आता आम्ही निघतो पुढे पुढे पिझ्झा खायला शहापूरला. चला, ओम साईराम. आता निघायची वेळ झालेली आहे, 6:30 वाजलेले आहे आणि सर्व गडी रेडी झालेले आहेत आता. आणि आवी पाटील नेहमीप्रमाणे 7 वाजता आंघोळ करतो. ओम साईराम. आता आम्ही निघत आहे. जितेंद्र आंबोले रेडी झालेले आहे, फुल पावडर बिवडर लावून, खाकी पावडर लावतो सकाळी सकाळी.
आणि मला तो लागतोच. आम्ही निघालो आता खर्डी गावात.
42 किलोमीटर.
42 किलोमीटर आहे.
आज सर्वांची खर्डी मोडणार. नाही चालणार तर कोणाला सांगणार?
आणि कोणाला सांगणार? मी तर चालेल एकटा, पण आम्ही नवीन माणसं आहेत, नवीन मुलं आहेत, ते तरी काय करतील?
आणि सर्वांना घेऊन
खर्डीला खर्डी मोडतील.
खड्डीला खड्डी मोडतील.
आणि दोन शब्दाचे अभिमान वाटतोय की केवल पेदे ए केवल ए केवल काय केवल गागी संपूर्ण 3 दिवस आपले व्हिडिओ काढत आहे आणि त्याचा एवढा मान आहे की कोणी काढू शकत नाही. साईनाथ महाराज की
ओम साई. चला, आता आम्ही सुरुवात करतो चालायची. सर्वजण एकत्र येत आहे आता. तिसरा दिवस, सर्वांच्या आज खड्डी मोडणार आहे, खड्डीला जाणार आहे. खात्र्या चालत र्या, खात्र्या चालत र्या, कोणाची वाट बघू नका. चला, आता आम्ही निघतो. ओम साईराम. खूपच चांगलं वातावरण.
अंधेरी मुंबई शिर्डीला चाललो. ओम साईराम. आणि असाच क्लायमेट राहू दे साईबाबा, आम्हाला चालायला मजा येईल भरपूर. ओम साईराम. 1.5 तास झालेले आहे, चालत आहे सर्वजण आणि साई सेवक आलेले आहे, पाण्याचा लाभ घेत आहे सर्व. ओम साईराम. कसं वाटते तुला सर्वांची सेवा करून?
तिथं कमीच आहे सेवा, अजून अजून असं वाटतं अजून करावं.
ओके, ओम साईराम.
देवाने संधी दिली, काहीतरी देवाला आणि देवासारखे माणसाला चालत जाणारा काहीतरी वेळ द्यावा म्हणून आलो.
ओम साईराम.
ओम साईराम.
सकाळपासून चालत आहे आम्ही, 8 किलोमीटर चाललो आता. जास्त जास्त 9 झालं असेल. आता आमचा नाश्त्याचं ठिकाण येणार आहे. सर्वांना भूक लागली असेल. आता बघूया चंपा मावशीने काय नाश्ता केलेला आहे, जाऊन तिकडे समजेल आता आम्हाला. चला, ओम साईराम. फायनली आता आम्ही पोचलेलो आहे नाश्त्याच्या ठिकाणी. बघूया चंद्रकांत तावडे 25 वर्षाचा बॅनर लागलेला आहे, सर्वांचे जुने फोटो लावलेले आहेत गाडीला. आणि फायनली आता बघूया नाश्ता काय केलेला आहे मावशीने. आणि आमच्या चंद्या काका 4 किलोमीटर पूर आलेला आहे. आणि आपला हिरामान मात्रे काजूगोल्या रोट्या देतो आणि आता इकडे शिरा खातो. आणि मावशीने शिरा बनवलेला आहे. मावशी कसं वाटते तुला? दरवर्षीप्रमाणे येते, मावशीला पण मस्त वाटते. हिरा बरं वाटते ना हिरा? ओम साईराम. साईराम. ओम साईराम. कसं वाटते? पहिलं पहिलं वर्ष. ओम साईराम. खात र्या चालत र्या. मित्रमंडळ आलेले आता पालखी घेऊन. ओम साईराम. साईराम. ओम साईराम. ओम साईराम. चलते रहो.
साईनाथ महाराज.
आता पोचलेले आहे मॅकडॉलमध्ये आणि डॉमिनोज पिझ्झा पिझ्झा खाणार आता सर्वजण. कसं वाटते मित्रा तुला? चालत आलेला आहे एवढ्या लांब, तिसरा दिवस. आता पोचलो आपण शहापूरला, फक्त 4 किलोमीटर बाकी आहे. मग नंतर आराम, मग जेवण झाल्यावर डायरेक्ट खर्डी, परत चालायचं आहे, खात राहायचं आहे, चालत जायचं आहे. ओम साईराम. आता मॅकडॉलमध्ये एंट्री होत आहे आणि सर्वजण ट्रॉफी गाणं पितात. आज काय कांदा पोहा का शिरा मॅकडॉलमध्ये खायला? शिरा केलेला आहे. आज गोंधळ आहे, रानबादेवी उत्सव. आणि ऑफर दिलेली आहे मॅकडॉलमध्ये आणि सर्वांना पाकिटं भरपूर भेटलेले आहे. खात जा, खर्डीला चालत जा. ओम साईराम. आणि रोहित कासकर यांचा सुपुत्र रोहित कासकरने भरपूर पैसे दिलेले आहेत मुलाला. असंच देत राहा आणि मुलाला मोठं करत राहा आणि मुलगा खुश झालाच पाहिजे. ओम साईराम.
ओम साईराम.
आणि स्टारबक्सचीच कॉफी लागते यांना घरी पण, दुसरी कुठली कॉफी पित नाही, घरी पण स्टारबक्सचीच कॉफी पितात. बघू शकता साई भक्त असे एन्जॉय करतात, असे एन्जॉय करायला कधी भेटत नाही आणि ते आता लाभ घेतात कॉफीचा, कोल्ड कॉफी. चेस. ओम साईराम. चालू झालेला आहे आता मॅकडॉल्समध्ये. जितेंद्र आंबोळे मॅकडॉल्सच खातो दररोज, खूप पाकिटं घेऊन आलेले आहे. ओम साईराम. ऑर्डर आलेली आहे आमची चीज मसाला डोसा. ओम साईराम. आता जाऊया आपल्या दुपारी 1 तास बाकी आहे आता जेवायला. नाश्ता करून झालेला आहे मॅकडॉलमध्ये. आता 4 किलोमीटर बाकी आहे. खात राहायचं आणि चालत राहायचं. ओम साईराम.
दरवर्षीप्रमाणे आपले लहान बंधू मांडवी गल्ली पदयात्रामध्ये येत आहे आणि आता ते बोलतील कसं वाटते दरवर्षी. जतीन कासकर, यावर्षी बरं वाटते तुम्हाला चालायला?
खूप छान.
खूप छान वाटते. माझा वर्गमित्र,
विजा पहिला बोल, काय घेतलं काय
वेलफेअर स्कूलमध्ये होतो आम्ही, एकत्र होतो.
आम्ही शेतीला घेते आईला.
आता यांना आम्ही शिर्डीला घेऊन आलो. आता जात आहे आम्ही शहापूरला, जेवणाचं ठिकाण आहे आमचं. चला, ओम साईराम. पोचलेलो आहे आम्ही जेवणाच्या ठिकाणावर आणि विजय ठाकूर यांचा कॉल आलेला आहे, व्हिडिओ कॉल. आवी पाटील यांना विचारत आहे कसे आहेत कसे नाही. सर्व ठीक आहेत, मस्त एन्जॉय करत चालत आहे. ओम साईराम. 25 वर्ष मांडवी गल्ली पदयात्रेला रौप्य महोत्सव आणि जेवण झालेलं आहे. मावशीने रेडी केलेलं आहे जेवण. आम्हाला आता दुसरी पालखी दिसलेली आहे. ओम साई तुलसी सेवा सायन. चला आता आतमध्ये जाऊया. सर्व साई भक्त आराम करत आहे. आता सायनचे पालखी निघणार आहे आता. ओम साईराम. एन्जॉय. ओके, बस. जेवणाची सुरुवात होत आहे आता. विनीत पेदे दाल भात खात आहे फक्त, भाजी नको त्याला. ओम साईराम. चला जेवण आता जायचं आम्हाला खर्डीला. सर्वांची खड्डी होणार, त्यासाठी लवकर जेवतात. चला जेवायला बसूया. ओम साईराम. चला आता आम्ही निघतो खर्डीला, 18 किलोमीटर. चला ओम साईराम. किती किलोमीटर आहे?
18.
झालं जेवण?
झाला.
चला ओम साईराम. चढणीवर चढत आहे आता सर्व साई भक्त.
आता 4 किलोमीटर कापलेले आहे आम्ही. आता अजून आम्हाला
ओम साईराम.
12-13 किलोमीटर बाकी आहे. ओम साईराम. पाऊस चालू झालेला आहे आणि पावसाचे एन्जॉय भरपूर भरपूर मजा येते पावसात. ओम साईराम. हो, आराम करून 13 किलोमीटर बाकी आहे अजून खर्डीला पोचायला. अजून 3-3.5 तास लागतील. ओम साईराम. चलते रहो. वातावरण खूप आता चांगलं आहे. पाऊस पण थोडा थोडा चालू आहे आता. ओम साईराम. रोड पण एक नंबर आहे आता चालायला. आता आम्ही पोचलेलो आहे वीर गय्यब शाह बाबा कलमगाव. बाकीचे पण थांबले आहेत आतमध्ये, थोडेसे आता आराम करतील, मग निघतील पुढे खर्डीला. ओम साईराम. सर्व आता आराम करत आहे. ओम साईराम. वीर बाबा, वीर बाबा. चांगलं वातावरण आहे आता, मस्त झालेलं आहे. एक नंबर चालायला मजा येते. आणि विकास मंडळाचे वारकरी दिसलेले आहेत आम्हाला, ते पण शूटिंग करत आहे. आता आमचा साई सेवक पण आहे, मिथून सुकूर आणि विशाल आंबोले चहा घेऊन आलेले आहेत. आणि नानखट चहा पिऊन आता निघणार खर्डीला. अजून 6 किलोमीटर बाकी आहे. ओम साईराम. ओम साई. वाजले 7:30, पोचणार खर्डी. नाही चालणार तर कोणाला सांगणार? खाते रहो, चलते रहो.
इथे रॅपिडो तर येऊ शकत नाही, तर साई बोला आणि चाला.
जय साई.
ओम साई.
खाते रहो, चलते रहो. अजून 1-1.5 तास जाणार पोचायला खर्डीला. चला, ओम साईराम. 8 वाजले आता आणि साई भक्त पोचणार आपल्या ठिकाणी. ओम साईराम. फायनली आम्ही पोचलो आहो ठिकाणी खर्डी.
8:30 वाजले आणि मावशी जेवण बनवत आहे आता. ओम साई. हिरामणने आता वडापाव आणलेला आहे खायला आणि शेवटची माणसं येत आहे. ओम साईराम. लय लांब जेवायला बसलेले आहे मंडळी. दाल भात लोणचं, कोण नाही कोणचं. ओम साईराम.